सामान्य जनतेचा बुलंद आवाज महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा. परिस्थितीवर मात करीत दिला जगण्याचा संदेश, इतर महिलांसाठी आदर्श. दिसायला काकूबाई वाटत असल्या तरी त्या कोणी सामान्य गृहिणी किंवा निवडणुकीला उभ्या राहिलेल्या कोणी उमेदवारही नाहीत. धामणगाव रेल्वे तालुक्यातील मंगरुळ दस्तगीर येथील अफाट आणि अचाट कर्तृत्व असलेल्या या महिलेचं नाव आहे भाग्यश्री डाफ. दीर्घ आजाराने पतीचा मृत्यू झाल्यानंतर तिने परिस्थितीशी दोन हात करत स्वतःचा लहानसा उद्योग सुरू केला आहे आणि याच उद्योगातून ती आपला खर्च चालवत आहे. भाग्यश्री डाफ यांची परिस्थिती जेमतेम, त्यातही लग्न झाल्यानंतर वर्षभरातच पतीचा दीर्घ आजाराने मृत्यू झाला. त्यामुळे डाफ यांचं कुटुंब उघड्यावर आलं. मात्र भाग्यश्री डाफ यांनी परिस्थितीवर मात करीत महिला बचत गटाच्या साहाय्याने उद्योग सुरू केला.
मग सासू सासरे राहिले थोडे दिवस, सासू सासरे राहिले, नंतर ते पण वारले. सासरे आता आधी सासू वारली, नंतर सासरे वारले माझे. मग सासरे वारल्यानंतर माझ्याजवळ काही पर्याय नव्हता कायचाच आणि शेतीचं काम मी करू शकत नाही, होत नाही माझ्या इकडून. मग वाता आणि फुलवाताईचा बिझनेस चालू केला मी. तो बचत गटातून सुरुवात केली.
हं. हं.
बचत गटातून म्हणजे माहिती दिली त्यांना.
हं.
मग त्याच्यामधून नंतर बचत गटात ट्रेनिंगला गेली अमरावतीला. त्यात या काळीचा उद्योगधंदा एक बाई करत होती, त्या माझ्या डोक्यात आलं, म्हणून मी करायला लागली. मुलगी होती, तिचं आणि लग्न झालं आता, आणि स्वतः या बिझनेसवर मी सांभाळत आहे घर स्वतः. काहीतरी करावं आणि स्वतः मेहनतीनं करावं, दुसऱ्यावर अवलंबून नाही राहायचं, स्वतः करायचं.
शेतातील वड, रुई, पिंपळ, उंबर, दुर्वा, आंबा, तुळस यांच्या काठ्याची पॅकिंग करून बाजारात विकायला सुरुवात केली. याला नवग्रह असे म्हणतात. याचे लग्न प्रसंगात महत्त्वाचे स्थान आहे. सोबतच त्यांनी फुलवातसुद्धा विकायला सुरुवात केली. त्याचा हा व्यवसाय जेमतेम जरी असला तरी त्यावर त्यांचा संसाराचा गाडा सुरू आहे. भाग्यश्री डाफ व्यावसायिक महिला. भाग्यश्री डाफ या महिला बचत गटात गेल्यानंतर त्यांना उद्योगाबाबत माहिती देण्यात आली. त्यानंतर त्या उद्योगाचं प्रशिक्षण त्यांनी पूर्ण केलं आणि उद्योगाला सुरुवात केली. यासाठी वेळोवेळी महिला बचत गटाच्या अधिकाऱ्यांनी देखील सहकार्य केले आणि निराधार महिलांना आपल्या पायावर उभे राहण्याचं बळ दिलं. घरचा मोठा कर्ता पुरुष गेल्यानंतर त्या परिवाराला मोठ्या संकटाचा सामना करावा लागतो. मात्र भाग्यश्री डाफ यांनी कुणाचीही मदत न स्वीकारता घरातील सर्व कामकाज करीत परिस्थितीचा सामना केला आणि इतर महिलांसमोर एक आदर्श उभा केला आहे. परिस्थितीला न कंटाळता परिस्थितीचा सामना जिद्दीने जर केला तर जीवनात यश नक्की मिळते, अशा या महिलेचे सर्वत्र स्तरातून कौतुक होत आहे.
मिस्टर गेले, ज्यांचे मिस्टर गेले त्यांच्यावर काय परिस्थिती असते त्यांचं त्यांनाच माहीत असते. त्याच्यानंतर त्यांनी त्यांनी एवढं सांभाळणं हे कठीणच आहे सर्वांसाठी. त्याच्यानंतर त्यांनी काम करून सगळं व्यवस्थित चालवलं, एका मुलींचं पण लग्न केलं. त्याच्यानंतर त्यांनी घर खर्च सगळं कोणाला न मानता, काही कोणाचं काही न ऐकता त्यांनी हा उद्योग चालू केला. त्याच्यावर त्यांचं बिझनेस वगैरे सगळं व्यवस्थित चालू आहे, त्यांचं घर वगैरे खर्च सगळं व्यवस्थित चालू आहे.
ह्या ज्या ताई आहेत ह्या ताईंनी आपला व्यवसाय हा सुरू केला आणि त्यांचा जो व्यवसाय आहे अतिशय चांगल्या प्रकारे सुरू आहे. आणि आज मी बघते आहे त्यांना की त्या स्वतःचं उदरनिर्वाह स्वतःच्या भरोशावर करत आहे आणि हेच माझ्या कामाचं यश आहे असं मी समजते. हे निश्चितच म्हणेल की खरोखरच महिला ही कुठेही मागे नाही, हे मी सांगण्याची गरज नाही, हे आपण प्रत्यक्ष अनुभवतो आहे. आणि आज मी जेव्हा 3000 महिलांसोबत काम करते आहे तेव्हा असे जे अनुभव आहेत हे मला भरपूर आलेले आहेत.
महाराष्ट्र 24 आवाजसाठी अतुल टाले, धामणगाव रेल्वे, अमरावती. महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा.